श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता नवरात्राची सुरुवात होणार आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन झालं की नवरात्राची चाहूल लागते. या नवरात्राच्या दिवसात आपल्याला होईल एवढ्या चांगल्या प्रकारे आणि मनोभावे देवीची पूजा केली जाते किंवा करावी, यासाठी आपल्याला अखंड दिवा लावायचा असतो 9 दिवस, ज्याची ज्योत आपण 9 दिवस मालवू देत नाही आणि हा अखंड तेजत ठेवतो. तर हा दिवा कसा लावायचा, तो कुठल्या दिशेला लावायचा, त्या दिव्यामध्ये तेल टाकायचं की तूप टाकायचं, त्याच्यानंतर जर या दिव्याला काजळी आली आणि दिवा विझला तर काय करायचं, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत अगदी सहजपणे पोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवाकडून आपल्याला पूर्णपणे योग्य ते ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवा लावतो. कोणतीही पूजा असो व कोणता समारंभ असो, सर्वप्रथम दीप प्रज्वलित करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. असे म्हटले जाते की ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहतो. हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य कारण किंवा अर्थ सांगितला जातो. म्हणूनच सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावा. हिंदू धर्मामध्ये कोणतेही शुभ काम करताना दिवा हा सकाळ संध्याकाळ पूजा करताना देखील लावलाच जातो. वास्तुशास्त्रानुसार दिवा ठेवण्याच्या आणि त्याला लावण्यासंबंधीचे देखील काही नियम असतात. ते योग्य प्रकारे जर पाळले तर आपल्याला याचे फळ चांगलेच मिळते. तर आता आपण इथे बघणार आहोत नवरात्रामध्ये अखंड दिवा कसा लावायचा असतो, त्या दिव्याची वात कोणती असावी, अनेक प्रश्न जे आहेत ते आपल्याला पडतात किंवा याच्यामध्ये तेल टाकावं की तूप, काजळी आल्यानंतर काय करावं, याबद्दलची सगळी माहिती आता आपण इथे बघूया. तर बघा, हिंदू धर्मामध्ये नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून 2 वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीतील देवीला आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात. नवरात्राच्या 9 दिवसात आपण घरात घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता ठेवण्याचे नियम आहेत. हा अखंड दिवा लावल्यावर आपल्याला घरामध्ये एकटे सोडून देवीला जायचे नसते, त्याला विझू द्यायचा नसतो त्या दिव्याला. जर हा दिवा विझला तर ते वाईट मानले जाते. आता बघा, नवरात्रामध्ये अखंड दिवा कसा नवरात्रीच्या 9 दिवसांपर्यंत आई देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे यासाठी गाईचा साजूक तुपाचे अखंड दिवे लावतात. जर घरात गाईचे साजूक तूप नसल्यास इतर कोणत्याही तुपाने आपण देवीपुढे अखंड दिवा लावू शकतो. नवरात्रीतील 9 दिवस दिवा तेजत ठेवणे याला अखंड दिवा म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्धीस होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याचे नियमांचे पालन आणि संरक्षण करावे. आता बघा, हा दिवा जो आहे विधीपूर्वक लावला जातो, तर तो कसा हे देखील आता आपण पाहूया. नवरात्रात अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत, त्यांना आपल्याकडे पाळावेच लागतात, जेणेकरून आपल्या इच्छित फळ मिळावे याकरता ते महत्त्वाचे असतात. सहसा लोक पितळेचा दिवा अखंड दिवा म्हणून तेवतात. जर आपल्याकडे पितळेचा दिवा नाही तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकतो. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून लावण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून मग वाळवून घ्या. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा व नंतरच तो लावावा. दुर्गादेवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली अष्टदल कमळ काढले जाते. आता हे अष्टदल जे कमळ आहे ते तांदळाने किंवा गुलालाने काढले जाते. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की कोणत्याही दिव्याला आसन देणे महत्त्वाचे असते. आपला जरी रोजचा देवघरातील दिवा असेल तरी त्याला देखील आपण आसन देतो. त्याचप्रमाणे या अखंड दिव्याला आसन देण्यासाठी आपल्याला तांदळाने अष्टदल कमळ काढायचे आहे आणि त्याच्यावर हळदी कुंकू वाहून मगच त्यावर तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करण्याबरोबरच अत्यंत महत्त्वाची गोष्ट ही आहे की या दिव्यामध्ये वात कोणती असावी, तर ही वात रक्षासूत्र म्हणजेच कलावापासून बनलेली असते. 1.25 हाताचा मापाचा एक रक्षासूत्र असतो. पूजेत जो वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा देखील दिवा लावू शकतो. मोहरीच्या तेलाचा देखील आपण दिवा लावण्यासाठी वापर करू शकतो. अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा.
पण जर दिवा तेलाचा असेल तर त्याला डाव्या बाजूस ठेवावा. दिव्याला वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचे झाकण ठेवावे. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नका. दिवा स्वतः शांत होऊ द्या. आता आपण ही माहिती पाहिली, दिवामध्ये वात कोणती असावी, तेल कोणतं घालावं, तो कसा प्रज्वलित करावा, त्याचबरोबर त्या कोणत्या दिशेला तो प्रज्वलित करावा हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ईशान्य कोणमध्ये उत्तर पूर्व दिशा याला देवाचे स्थान मानतात, म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजेच आग्नेय कोणात ठेवणे शुभ मानले जाते. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान श्री शंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेची सांगता माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. अखंड दिवा लावताना तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वादा नमोस्तुते असं बोलून तुम्हाला मंत्र हा बोलून दिवा प्रज्वलित करायचा आहे. किंवा तुम्ही शुभं करोति कल्याणम सुखसंपदा दृष्टबुद्धी विनाशाय च दीपज्योती नमोस्तुते, शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते असं म्हणून देखील दिवा प्रज्वलित करू शकता. आता बघा, अखंड दिवा लावण्याचे शुभ नियम देखील सांगले जातात. नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला ठेवल्याने आयुष्य वाढतं. दिव्याची वात पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढतं. दिव्याची वात उत्तर दिशेला ठेवल्याने धनलाभ होतो आणि दिव्याची वात जर दक्षिण दिशेला ठेवले तर त्याने तोटे होतात. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो. कोणतेही शुभ काम करण्यापूर्वी आपण दिवा प्रज्वलित करतो आणि हा दिवा मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. तसेच हा दिवा प्रज्वलित करताना मंत्र जप केल्याने आपल्याला त्वरित यशप्राप्ती होते. आता बघा, अखंड दिव्याची उष्णता ही दिव्यापासून सुमारे 4 बोटं जाणवली पाहिजे. असा दिवा भाग्याचं सूचक असतो. दिव्याची वात जर सोनेरी असेल तर त्यामुळे आपल्या जीवनात धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात देखील प्रगती होते. तसेच अखंड वात विनाकारणास्तव स्वतः विझवल्यास घरात आर्थिक संकटे येण्याची शक्यता असते. दिवा कधीही स्वतःहून विझेल किंवा शांत होईल तेवढा चांगला, त्याला आपण फुंकर मारून कधीही विझवू नये. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानलं जातं. असं केल्याने आजारात वाढ होते, मंगल कार्यात अडथळे निर्माण होतात.
नवरात्रात मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराटी होते आणि आपली सर्व दिशांमध्ये कीर्ती वाढते किंवा प्रगती होते. नवरात्रात दिव्या लावल्याने घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रात तुपाच्या आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्याने सर्व शुभकार्य सिद्धित होतात. नवरात्रात विद्यार्थ्यांना यशप्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका मिळवण्यासाठी नवरात्रात तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावावा. हा अखंड दिवा शुभ मानला जातो. नवरात्रामध्ये दुर्गादेवीच्या उपासनेबरोबरच अखंड दिव्याला देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणावर महत्त्व दिले जाते. नवरात्रामध्ये तुम्ही जो देवीसमोर अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे तो काजळी आल्यानंतर किंवा वात बदलताना जर विझला तर तुम्ही कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका कुशंका आणू नका, कारण काजळी आली तर कदाचित दिवा विझू शकतो. अशा वेळी तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या नावाचा जप करायचा किंवा तुम्हाला जर तुमच्या कुलदेवता माहिती नसतील तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकता. आता नवार्णव मंत्र कोणता, तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमः हा जो नवार्णव मंत्र आहे तो मंत्र बोलत तुम्ही पुन्हा तो दिवा प्रज्वलित करू शकता. म्हणूनच सांगते की जर दिवा विझला तर तुम्ही कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका आणू नका. जर कारण काही लोक अशी विचार करतात की दिवा विझला म्हटल्यावरती घरामध्ये काहीतरी वाईट संकट येणार आहे किंवा घरामध्ये कुठल्या तरी मोठ्या प्रमाणावर संकट येणार आहे, तर असं काही नसतं. आपण देवाची मनोभावे पूजा अर्चा केली तर सर्व काही ठीक होतं. आणि शेवटी म्हटलं आहे ना, जे नशिबात लिहिलेलं आहे त्या गोष्टी तर होतातच, पण त्याचबरोबर नशिबाच्या साथ जेव्हा आपल्याला असते त्या साथीबरोबरच आपल्याला देवाची देखील साथ तेवढीच महत्त्वाची असते. म्हणून आपल्या मनापासून, आपल्या अंतःकरणातून आपण जे एखाद्या देवाची भक्ती किंवा आराधना पूजा करतो तेव्हा त्याचे निश्चितच फळ आपल्याला चांगले मिळते. तर मग आता आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये ही जी माहिती बघितली, त्याच्यानंतर ते जे काही दिव्याबद्दलचे नियम आहेत ते पाहिले, ते जर तुम्हाला आवडले असतील किंवा तुम्हाला ते थोडे जरी हेल्पफुल वाटत असतील तर ते तुम्ही तुमच्या मित्रमंडळीपर्यंत, कुटुंबापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील याचा फायदा होईल आणि त्यांना देखील त्यांच्या काही जर समस्या असतील किंवा अडचणी असतील तर त्यांच्यावरती उत्तरे मिळतील. चला तर मग हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला देखील विसरू नका. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपूया. उद्या अशा छानशा माहितीबरोबर आणि व्हिडिओवर पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.